अर्जुनवाड येथे दुचाकीची समोरासमोर धडक, कनवाड कुटवाडचे दोघेजण जखमी. अर्जुनवाड येथील घालवाड रस्त्यावर बागडी टेक येथे कनवाड येथील आदिनाथ नरगच्चे व कुटवाड येथील रोहन पाटील हे दुचाकीवरून जात असताना समोरासमोर दोन्ही दुचाकी धडकून दोघेही जखमी झाले आहेत. मिरज या ठिकाणी पुढील उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलंय.
अर्जुनवाड येथील घालवाड रस्त्यावरील बागडी टेक जवळ असणाऱ्या वळणावर कनवाड येथील आदिनाथ नरगच्चे हा मिरज येथून कनवाडकडे तर कुटवाड येथील रोहन पाटील कुटवाड येथून मिरजकडे जात असताना होंडा क्रमांक MH 09 CF 5161 व बजाज प्लॅटिना MH 09 GP 0524 या दोघांची वाहनं भरधाव असल्यानं व वळण असल्यानं एकमेकांसमोर जोरात धडक झाली. या अपघातात दोघेही जखमी झाले आहेत. पुढील उपचारासाठी त्यांना मिरज येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या वळणावर नेहमीच अपघात होत असल्यानं सार्वजनिक बांधकाम खात्यानं या ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेली झाडे झुडपे तसेच वळणावर दोन्ही बाजूला पांढरे पट्टे किंवा गतिरोधक बसवणं गरजेचं आहे, असं नागरिकांमधून बोललं जातंय. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.